तर मित्रांनो, तर आज काय विषय म्हणचला तर
हाच तो रील स्टार कलाकार जो उगवतानाच मावळला आणि त्याचं इंस्टाग्रामवरचं गणा ऑफिशियल पेज कायमचं बंद झालं. बिदालच्या विराज उर्फ गणेश युवराज जगदाळेच्या अपघाती जाण्यानं एका उगवत्या कलाकाराला मानवासीय कायमचे मुकले. अंगची कला असलेलं हे अवघ्या 16 वर्षाचं कवळं पोरगं आपल्या कलेच्या माध्यमातून अनेकांना दुःख विसरायला लावायचं, पण त्याच्या आकस्मिक जाण्यानं आता त्याच्या चाहत्यांचं सगळ्यांच्या चेहऱ्यावरचं हास्यही मावळून गेलंय. मंगळवारी आपल्या मित्रांसोबत हसत खेळत तो दहिवडीला निघाला. दुचाकीचा टायर त्यावेळी अचानक फुटला आणि चालकाचा दुचाकीवरील ताबा सुटला आणि मागे बसलेला गणा रस्त्यावर आदळल्यानं त्याच्या डोक्याला गंभीर मार लागला. त्याला लगेच जवळच्या दवाखान्यातही हलवण्यात आलं, पण तोपर्यंत नको तेच घडलं आणि गणा गेला सर्वांना सोडून, अगदी कायमचाच. आपल्या विनोदी कलेतून सर्वांना हसवणाऱ्या गणाने जाताना मात्र सर्वांच्या डोळ्यात पाणी आणलं. अगदी जन्मजात म्हणावे अशा अनेक कला अंगी असणारा गणा यंदा दहावीत गेला होता. अभ्यासाबरोबरच माणदेशी कुस्तीवर त्याचं प्रेम होतं, त्यामुळं कुस्तीतही तो माहीर होता. आज काय विषय म्हणचिला या वाक्यानं सुरुवात करून इंस्टाग्रामच्या पेजवरून अनेक विषयांना हात घालत तो सर्वांची करमणूक करता करता ग्रामीण भागातील रील स्टार म्हणून तो आता प्रकाश झोतात येऊ लागला होता. लग्न समारंभात टेडी बिअरच्या वेशात करमणूक म्हणून घरच्यांना तो आर्थिक हातभार लावायचा. जनावरांसाठी म्होरकी, व्यसन तसंच बिदालचं वैशिष्ट्य असलेल्या बैलाची तोरण बनवण्यातही तो पारंगत होता. अशा हरहुन्नरी विराजच्या मृत्यूनं गावातच नव्हे तर त्याच्या चाहत्यांमधून हळहळ व्यक्त होते. त्याच्या अकाली जाण्यानं आई, वडील आणि बहिणीवर दुःखाचा डोंगरच कोसळलाय. लाडक्या गणाच्या अपघाती मृत्यूमुळं आता त्याचं गणा ऑफिशियल हे इंस्टाग्रामचं पेजही बंद झालंय, तेही कायमचंच. Mandeshi Awaajसाठी प्रतिनिधी आप्पासू गायकवाड, बिदाल.
तर मित्रांनो, तर आज काय विषय म्हणचला तर आज आपण चाललोय दहिवडीला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Awaaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.